पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकारच्या आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि चेअरमन संचालक मंडळाच्या विरोधात.
सोलापूर जिल्हा हा सर्वाधिक ऊस उत्पादन आणि सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा म्हणून राज्यात ओळखला जातो. मात्र सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम संपून दोन महिने उलटून गेले तरी काही कारखान्यांनी अजूनही शेतकऱ्यांची पूर्ण एफ आर पी दिलेली नाही. तसेच अनेक साखर कारखान्यांच्या कामगारांचे पगार तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांची देणीही साखर कारखान्यांनी थकवलेली आहेत. पंढरपूर परिसरातील काही सहकारी साखर कारखान्याकडेही शेतकऱ्यांची एफ आर पी थकली आहे, तर कामगारांचे देणेही थकलेली आहेत. ही सर्व देणी त्वरित अदा केली जावीत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर पाच मे रोजी बोंबाबोंब आंदोलन केलं जाईल, असा इशारा किरणराज घोडके यांनी दिला होता. मात्र या निवेदनानंतर देखील शासन अथवा साखर आयुक्त यांच्याकडून दखल घेतली जात नसल्यानं अखेर आज पाच मे रोजी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. मागील काही दिवसांपासून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे काही निवृत्त कामगार आपल्या थकीत पगार व इतर देण्यासाठी आंदोलनाच्या पवित्र्यात असून चोवीस एप्रिल रोजी पुणे साखर आयुक्त कार्यालयासमोर या कामगारांनी लाक्षणिक उपोषण देखील केलं होतं. यासाठी कामगारांना सोबत घेत आज पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं.
आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही तेवीस तारखेला जो काही बोंबाबोंब आंदोलन करण्याच्या संबंधात इशारा दिलेला होता, कामगारांची ऊसाची असणारी बिलं असतील किंवा कामगारांच्या पगारी असतील, जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांची ग्रॅज्युएटी राहिलेली आहे, त्यांच्या हक्काच्या रजेच्या ज्या पगारी आहेत त्या सुद्धा दिलेल्या नाहीत. म्हणजे एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील सगळ्याच कारखानदारांनी चालू हंगामातील गाळपास आलेल्या ऊसाचं सुद्धा बिल दिलेला नसताना, शेतकऱ्यांकडे एकीकडे फसवण्याचं लुटण्याचं काम चालू असताना आज सर्वसामान्य शेतकरी संपतोय की काय अशी भीती आणि परिस्थिती निर्माण केली गेली आहे. पण या सत्तेच्या विरोधात आवाज उठवणारे हे कामगार आज तुम्ही बघताय, या कर्मचाऱ्यांचं वय काय आहे आणि या कर्मचाऱ्यांना या वाईट काळामध्ये, या वयोवृद्ध वृद्धापकाळाच्या काळामध्ये संघर्षाची पायरी चढावी लागते, ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. या सत्तेमध्ये बसणाऱ्या लोकांनी आज हे सगळे कर्मचारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी आहेत, यांना रिटायर होऊन आज पैशासाठी हे फेऱ्या मारतायत. यांची परिस्थिती अक्षरशः इतकी हलाखीची झाली आहे की लोकांच्या बांधावरती कामाला जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्या विठ्ठलने एकेकाळी कर्मवीर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सोन्याचा धूर ओकलेला आहे, तिथं आज भ्रष्टाचाराचा धूर निघताना दिसतोय. सत्ता परिवर्तन होऊन सुद्धा माझ्या सर्वसामान्य कामगार आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचं परिवर्तन किंवा बदल झालेला नाही. त्यामुळं आज इथं आम्हाला बोंबाबोंब करण्याची वेळ आली. ही बोंबाबोंब नक्की कशाच्या विरोधात आहे? तर ही बोंबाबोंब शेतकरी सर्वसामान्यांच्या हितासाठी, या चोरांच्या विरोधात, या कारखानदारांच्या विरोधात आहे, या कामगारांची फसवणूक करणाऱ्या सत्तेच्या आणि संचालक मंडळांच्या विरोधात आहे. ही बोंबाबोंब फक्त आदेशाच्या नावाखाली कागद फिरवून या सरकारने जी काय आमची फसवणूक लावली आहे, जी लूट लावली आहे, त्या सरकारचे कान उघडणी करणारी ही बोंबाबोंब आहे. आणि ही फक्त सुरुवात आहे. त्यामुळे बोंबाबोंब करून थांबणार नाही. जर हक्क मागून मिळाला नाही तर तो हिसकावून घेण्याची धमक आणि ताकद शेतकऱ्यांच्या पोरांच्यात आहे आणि या कामगारांच्यासाठी आमची रक्त सांडायची सुद्धा तयारी आहे. त्यामुळे सत्तेत बसलेल्या लोकांनी या कामगारांना उघडं पाडण्याची जी काही भूमिका घेतली आहे, जी फसवणूक करण्याचं काम सुरू आहे, त्याला कुठल्याही प्रकारची भीक आम्ही घालणार नाही. आणि या कामगारांना सोबत घेऊन लढून जोपर्यंत या कामगारांची देणी असतील, यांच्या एकतीस महिन्याच्या पगारी, बरोबर ना, एकतीस महिन्याच्या पगारी यांचा फायनल दिलेला नाही. आज रिटायर होऊन इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा या कामगार, ज्या कामगारांनी या संस्था हजारो कोटींच्या उभा केल्यात, त्या कामगारांना दहा पाच रुपयांसाठी सुद्धा तळमळावं लागत असेल, सावकारासमोर हात पसरावा लागत असेल. याच चेअरमननी, विठ्ठलचे चेअरमन आमचे मार्गदर्शक अभिजित पाटील, खरं तर आम्ही त्यांना मार्गदर्शक म्हणतो कारण सहकारात आदर्श निर्माण करतील असं वातावरण त्यांनी तयार केलं होतं, म्हणून आम्ही त्यांच्या सोबत गेलो. या कामगारांनी सुद्धा भोळ्या विश्वासापोटी आणि संस्थेच्या हितासाठी त्यांना मदत करण्याचं काम केलं. परंतु आज त्यांची भूमिका काय आहे? त्यांच्याच सांगितलेल्या हिशोबानुसार प्रति टन सगळा खर्च जाऊन तीनशे रुपये नफा कारखान्याला राहतो असं त्यांचं म्हणणं होतं. मग मागच्या तीन हंगामामध्ये आपण चोवीस लाख शहात्तर हजार टन गाळप केलं. त्या गाळपाचा हिशोब जातो बहात्तर कोटी निव्वळ नफा. मग हा निव्वळ नफा गेला कोणाच्या घशात? जे काही कामगारांची देणी देण्यासाठी पैसे आले ते पैसे गेले कुठं? या प्रश्नाची उत्तरं देण्याची नैतिक जबाबदारी चेअरमन म्हणून ते स्वीकारतील का? आज पस्तीसशे रुपये छाती ठोकपणे सांगणारा माणूस कामगारांच्या देण्याबाबत का बोलत नाही? आज ऊस बिलाबाबत चौकशी केली की ऍडव्हान्स दिलेत म्हणून कळतं. ऍडव्हान्स साठी पैसे असतील तर मग बिलं द्यायला हरकत काय, हा आमचा प्रश्न आहे. आणि फक्त विठ्ठलच नव्हे तर काळुंगे सर असतील, कर्जाच्या खाई ढकलणारा आणि विश्वासानं गळा कापणारा माणूस म्हणजे काळुंगे सर आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण सीताराम कारखाने सुद्धा मागची फेब्रुवारी महिन्याची पूर्ण तोडणी, वाहतूक आणि ऊसाची बिलं दिलेली नाहीत. सेम परिस्थिती चंद्रभागा कारखान्याची आहे, सेम परिस्थिती भीमा कारखान्याची आहे, सेम परिस्थिती युटोपियन कारखान्याची आहे. जर तुम्हाला कारखाने चालवणे जमत नसेल तर या सर्वसामान्य कामगारांचा, शेतकऱ्यांचा विश्वास तुम्ही तुडवण्याचं काम करताय, या संस्थांवरती आर्थिक बलात्कार करण्याचं काम तुम्ही करताय आणि निश्चित तुमच्याकडे बघणारा हा सभासद तुमची गणित विस्कटल्याशिवाय राहणार नाही. सत्ता कायमस्वरूपीची नसून या शेतकऱ्यांचा संघर्ष तुमच्या या सत्तेला हादरवण्याची ताकद ठेवतो, याची जाणीव ठेवावी एवढीच आमची मागणी आहे. निश्चित शासनानं मदत केली आहे, सहकार वाचावा ही भूमिका जशी शेतकऱ्यांची तशी शासनाची सुद्धा आहे. तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेला तुम्ही सुद्धा पत्रकार बांधवांना माहिती आहे आणि या सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे. पण हे तीनशे सत्तेचाळीस कोटी खरंच या कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या आणि संस्थेच्या हितासाठी वापरले का, हा प्रश्न आज आम्हाला पण आहे. निश्चित जी सभासदांची, कामगारांची मागणी आहे, सत्तेचाळीस एक्केचाळीस कोटी कारखान्या सदुसष्ट लाख हे कामगारांची देणी देण्यासाठी म्हणून ह्या एनसीडीसी कडून राज्य शासनाच्या थकम्यावरती घेण्यात आले, परंतु सत्तेचाळीस रुपये सुद्धा या कामगारांना दिलेले नाहीत. मग हे सत्तेचाळीस कोटी जे काही एक्केचाळीस कोटी सदुसष्ट लाख आले ते गेले कुठं? आणि फक्त सद हे एक्केचाळीस कोटी नाही तर तीनशे सत्तेचाळीस कोटींचा अपहार झालाय असा आमचा ठाम या ठिकाणी मत आहे, आरोप नाही, हे आमचं मत आहे.
आम्ही तो बाहेर काढला आणि सुस्थितीत चालवतोय, चालू आम्ही देणी कुठली ठेवणार नाही असे.
निश्चित जर त्यांची ही भूमिका असती तर आम्ही स्वागत केलं असतं. या सभासदांनी, याच कामगारांनी डोक्यावर घेऊन त्यांच्या हातात सत्ता दिलेली आहे. परंतु आज जी भावना त्यांची आहे की आम्ही कारखाना कर्जाच्या खाईतून काढला, भारतनारांच्या हातातून सत्ता घेताना कर्जाचा आकडा किती होता आणि आज अडीच तीन वर्षाच्या सत्तेनंतर कर्जाचा एक्झॅक्ट आकडा किती आहे हे छातीवर हात ठेवून सांगण्याचं धाडस चेअरमन यांनी करावं अशी आमची मागणी आहे. खरं तर कारखान्याचं कर्ज अठरा वर्षात भारत बालकीने जेवढं केलं त्याच्यापेक्षा जास्त कर्ज हे मागच्या अडीच वर्षामध्ये केलंय असं आमचं मत आहे.
इकडे पंढरपूर तालुक्यातील या तिन्ही कारखान्यावर विठ्ठल कारखान्याची देणी थकीत आहे, चंद्रभागा कारखान्याची देणी थकीत आहे, आवताडेंच्या कारखान्याची देणी थकीत आहेत. अशा वेळी शेतकरी संघटना शांत आहेत अशी एक भावना.
हे बघा, संघटनेच्या बाबतीत संघटना सत्तेत बसल्यामुळं त्यांनी त्यांचा लढाऊ बाणा सोडला असेल किंवा शेतकऱ्यांच्या मुद्द्याप्रतीची प्रामाणिकता सोडली असेल, परंतु संघटना नसेल तर शेतकरी लढणार नाहीत. हा जो काही एक भ्रम सत्ताधाऱ्यांच्या मनात आहे तो मोडण्यासाठी हे कामगार आज वय काय आहे, या वयाचे कामगार सुद्धा तुम्हाला लढायला खंबीर आहेत. गरज नाही संघटनांची, शेतकरी संघटनाची किंवा कुठल्या नेतृत्वाची. शेतकरी स्वतः खंबीर आहे. जो आसमानी सुलतानी संकटांशी लढतो त्याला या सत्ता जास्त नाही आहेत. त्यामुळं कामगारांच्या जीवावरती कुठल्याही सत्तेतला आमदार असू द्या, मंत्री असू द्या, नेता असू द्या, जर सभासदांच्या चुलीशी आणि कामगारांच्या घामाशी जर गद्दारी करण्याचं त्यांचं उद्दिष्ट असेल तर ते कदापि होऊ देणार नाही, याच्याबाबत आम्ही ठाम आहोत.
सुखदेव काळे.
चोवीस तारखेला साखर आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही आंदोलन केलं, सेवानिवृत्त कामगार काय त्याचं फलित काय मिळालं?
घेऊ की मिळालं का काय, त्यांनी आम्हाला प- आश्वासन दिलंय, त्या आश्वासनाचा प- पाठपुरावा आम्ही करू आणि त्याच्या पाठीमागं आम्ही मागं लागून त्याचा पुरावा करून आम्ही मिळवणार, त्यात काही शंकाच नाही.
किती देणे थकलेले आहेत साखर?
आमचे एक्केचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये कामगाराचं, अं, नाही, एक्केचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये कामगाराचं देण आहे, आम्हाला मिळाला पाहिजे.
काही कामगार असेही आहेत की ज्यांना अनेक महिने पगार नव्हते, आबांच्या काळात पगार सुरू झाले, समाधान व्यक्त करत असल्याचं.
त्यांच्यावर दबाव आल्यामुळे ते म्हणते, ती काय तसे सहकुशीनं म्हणत नाही ती, ते आम्हाला दररोज फोन करते ती, आमच्यावर दबाव येतोय, आमचे डायरेक्टर आहे ते, आम्हाला गावातली लोक त्रास देते ते, त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. आता आमच्या पाठीमाग आहे ती बरीच लोक, दहा पाच लोक नसतेली बी, तसं बी काय असते दबावाखाली असते ती, थोडी गोरगरीब असते ती.
हा जो तुमचा कामगारांचा कामगारांचा लढा आहे तो निवेदनापुरताच आहे का आणखी पुढे?
नाही नाही नाही, आमचं म- मिळेपर्यंत संपूर्ण ना- अहो ये- वार्षिक सभेमध्ये त्यानं जाहीर सभेत सांगितलं होतं पस्तीसशे तीन रुपये पहिल्या हप्त्यात रुपये देऊ शेतकऱ्यांना, ते कुठे गेलं पैसे? तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये का काय शासनानं दिलं, ते पैसे कुठे गेलं? व्यापाऱ्याचं दिलं, बँकेच दिलं, कामगाराचं दिलं, कोणाच दिलं त्यांनी? काय केलं? ह्याचा आम्हाला ता- पैसे पाहिजे. आम-, आम्ही सतराला रिटायर झालो, आज आठ वर्षे झाले. माझं दोन रुपये मिळालं असतं, दोनचं चार झालं असतं, बँकेत ठेवलं तर चार रुपये झालं असतं नाही. आज मी काय करू, गुळी खायला पैसा नाही. आज माझं वय सदुसष्ट आहे, सदुसष्ट वर्षाचा माणसाला काय लागत नाही, औषध आहे, गोळे आहे, डॉक्टर आहे, काय साठी काय म्हणून दिलं नाही. आम्ही मी तीन वर्षापूर्वी एक अर्ज केला होता मला ॲडव्हान्स मिळा म्हणून, त्या अवधूत म्हणून आहे, त्या अवधूत म्हणले आबाला जाऊन भेटा, आम्हाला काय घेता येत नाही. गायकवाड म्हणून त्यांनी सही केली आणि दोन डायरेक्टरनं सुद्धा सही केली, पण मी ते अर्ज आणला नाही, परत येताना तुमच्या बरोबर आणीन.
त्यांच्यापैकी काही लोक असं म्हणतात की सतराला रिटायर झाला, त्या जुन्या चेअरमननं तुम्हाला पगार तर दिलीच नाही, उलट तुमच्यावर केसेस कामगारांना जेलमध्ये टाकलं, त्यावेळेस तुम्ही का आंदोलन केलं नाही, आता का करताय, असं मत आहे.
हम्म. हम्म. बरं, नाही नाही, ती बरोबर आहे त्यांचं, तुमचं बरोबर आहे, पण त्यावेळेला शासनानं पैसे दिले नव्हते ना. आता तुम्हाला तीनशे सत्तेचाळीस कोटी काम कामगाराचं देणं म्हणून एक्केचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत. हा, ती पैसे आम्हाला दिले पाहिजे की, त्यावेळेला दिले नाही ते, नानाला दिलं नाही तर. हा, नानाने मागितलं होतं ना त्यावेळेला त्यांनी दिलं नाही शासनानं. आता शासनानं आमच्या नावानं पैसे दिलेत आणि तुमच्या अहवालामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, एवढं पैसे तुमच्या नावानं आलेले आहे.
पैसे आले, व्यापाऱ्याला देण्यासाठी पैसे आले, बँकाचे देणे देण्यासाठी पैसे आले, ऊस बिलं देण्यासाठी पैसे आले, हे सगळे पैसे आले, परंतु तीनशे सत्तेचाळीस कोटीपैकी एक रुपये कोणाला न देता हे पूर्णपणे पैसे त्यांनी हडप केले, त्याचा प दुरुपयोग केला. मी असा स्पष्ट आरोप केला होता, त्याचा खुलासा करावा म्हणून मी सांगितलं होतं. अद्याप तेवीस तारखेपासून आज बघा पाच तारीख आहे, अद्यापपर्यंत त्यांनी कुठलाही खुलासा केला नाही. पत्रकार बंधूंना माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्याचा खुलासा घ्यावा. आणि माझ्या व्यापारी बंधू, कामगार बंधू आणि शेतकरी बंधूंना विनंती आहे की प्रत्येक गावागावात आले चेअरमन आल्यानंतर प्रत्येक संचालकाला तुम्ही हा जाब विचारा की तीनशे सत्तेचाळीस कोटी कारखान्याला उपलब्ध झाले, ह्या तीनशे सत्तेचाळीस कोटीचं झालं काय? आणि प्रत्येक संचालक तुम्ही जबाबदार आहात ह्या गोष्टीला. आम्ही ह्या गोष्टीसाठी ईडीकडे पण गेलेलो आहे. जर ईडीची जर यांच्यावर टाच पडली तर प्रत्येक तीनशे सत्तेचाळीस भागिले एकवीस जे काय संचालक जे आहेत त्यांच्या भागिले जे आकडा येतोय तेवढी प्रॉपर्टी तुमची जप्त होते. प्रत्येक संचालकाला सांगा, त्यामुळे प्रत्येक संचालक चेअरमनच्या दारात जाऊन बसल, चेअरमनला जा विचारल की बाबा हे सहा हे तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये गेले कुठे, आम्हाला पण त्याचा हे करावा, कारण ते सुद्धा ह्या गोष्टीपासून अनभिज्ञ आहेत, त्यांना सुद्धा या गोष्टीची अजिबात कल्पना नाही. तीनशे सत्तेचाळीस रुपये तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये गेले कुठे? कामगार बंधूचे पैसे दिले नाहीत, व्यापारी बंधूचे पैसे दिले नाहीत. आज कामगाराचं वय बघताय, मी पस्तीस कामगार घेऊन चोवीस तारखेला साखर आयुक्ताच्या दारात बसलो होतो. त्यांनी फक्त दिखावा केला आहे की ऑडिटर, स्पेशल ऑडिटर नेमलेला आहे, तातडीनं अहवाल तुम्हाला सादर करू. आज चोवीस तारखेनंतर आज पंधरा दिवस होत आले, परंतु अद्याप त्यांची कुठली कारवाई झाली नाही. आज आम्ही दुपारी सा प्रादेशिकच्या साखर कार्यालयात जाऊन त्यांना जाब विचारणार आहे की आता ह्या तातडीच्या अहवालाचं काय केलं काय तुम्ही, का तुम्ही त्यांना पाठीशी घालताय, का तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहात, हे सुद्धा आम्हाला कळू द्या, असं त्यांना आम्ही आज जाऊन त्यांना जाब विचारणार आहोत.